नवरात्री विशेष रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत काहीही पूर्वतयारी न करता खमंग कुरकुरीत असा पदार्थ. पण recipe सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बेल बटन नक्की प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. खमंग कुरकुरीत असा पदार्थ करण्यासाठी इथं मी काय केलंय, एक वाटी साबुदाणा घेतला आहे. घेतलेला साबुदाणा भाजून वगैरे घ्यायचा नाहीये, असाच इथे वापरायचा आहे. आता आपण हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जमेल तेवढा बारीक करू. तुम्ही बघू शकतायत इथे मी हा साबुदाणा जमेल तेवढा बारीक करून घेतला आहे. एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला काय करायचंय, ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता ना त्याच वाटीने एक वाटी भगर घेऊन ती सुद्धा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जमेल तेवढी बारीक करून घ्यायची आहे. हा पदार्थ परफेक्ट असा बनण्यासाठी एक वाटीचं प्रमाण सेट करा, म्हणजे तयार होणारा पदार्थ कुरकुरीत असा तयार होईल. तुम्ही बघू शकतायत इथे मी भगर देखील जमेल तेवढी बारीक करून घेतली आहे. इथं आपल्याला साबुदाणा आणि भगरीचं प्रमाण समान ठेवायचं आहे, म्हणजे तयार होणारा पदार्थ कुरकुरीत असा तयार होतो. ही सुद्धा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. आता आपण काय करणार आहोत, एका भांड्यामध्ये तयार करून घेतलेली साबुदाणा पावडर त्याचबरोबर भगरीची पावडर घालून घेऊ. त्याचबरोबर आता आपण ह्यामध्ये एकच वाटी जाडसर दाण्याचा कूट घालायचा आहे. त्याचबरोबर घालूया 3 ते 4 हिरव्या मिरचीचे तुकडे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार उपवासाचं मीठ. आपला पदार्थ थोडासा चटपटीत होण्यासाठी इथे मी 3 चमचे आंबटसर दही घातलं आहे. दह्याच्या ऐवजी तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस देखील घालू शकता. आता मी इथं काय केलंय, मध्यम आकाराचे 2 बटाटे उकडवून वरचं साल काढून हाताने स्मॅश करून घालणार आहे, जेणेकरून पदार्थ खाताना बटाट्याचे चंक्स दाताखाली छान लागतात. सगळे बटाटे हाताने स्मॅश करून झाल्यावरती आधी अजिबातच पाण्याचा वापर न करता बटाट्यामध्येच थोडंसं पीठ मळून घेऊ, जेणेकरून आधीच जर आपण पाण्याचा वापर केला ना तर आपलं पीठ पातळ होऊ शकतं. तुम्ही बघू शकतायत बटाट्यामध्ये इथे मी छानपैकी असं मळून घेतलं आहे थोडं पीठ. थोडंसं पिठाला बाइंडिंग येण्यासाठी इथे मी पावच वाटी पाणी घातलं आहे. आता आपण हे पीठ 3 ते 4 मिनटं चांगलं असं मळून घेऊ, जेणेकरून ज्यावेळेस आपण ह्याचे मेदूवडे बनवू ना तर मेदूवड्याला क्रॅक जाणार नाही. तुम्ही बघू शकतायत मस्तपैकी चांगलं इथे मी 3 ते 4 मिनटं पीठ मळून घेतलं आहे. लगेचच मेदूवडे बनवून घेऊ.
आता मेदूवडे बनवता वेळेस हाताला चांगलं असं पाणी लावून घ्यायचं. नंतर लिंबापेक्षाही थोडासा मोठा गोळा काढून ह्याचे आपल्याला मेदूवडे बनवून घ्यायचे आहेत. हे उपवासाला बेस्ट आहेत, कारण की 2 ते 3 जरी खाल्ले ना तरी पोटभरीचं होतं. मुख्य म्हणजे ह्या मेदूवड्यासोबत ना चटणीची देखील गरज पडत नाही. ह्यामध्ये आपण हिरवी मिरची, दाण्याचा कूट घातला आहे, त्यामुळे चवीला अप्रतिम असे लागतात. बघू शकतायत मस्तपैकी इथे मी हा मेदूवडा बनवून घेतला आहे. एक सुद्धा क्रॅक गेला नाही, कारण की हे आपण पीठ चांगलं असं मळून घेतलं होतं. मेदूवडा बनवता वेळेस सुद्धा ना मी मस्तपैकी असं पीठ हातावरती थोडंसं मळून घेतलं होतं. ह्याच पद्धतीने उरलेले देखील मेदूवडे बनवून घेऊ. हे उपवासाचे मेदूवडे ना कुणाला विश्वाससुद्धा बसणार नाही की नक्कीच हे उपवासाचे आहेत का. बघू शकतायत काही मेदूवडे बनवून घेतले आहेत. लगेचच आता आपण तळून घेऊ. इथे मी हे मेदूवडे तळण्यासाठी शेंगदाणा तेल आधीच गरम करून घेतलं आहे. मेदूवडे तळता वेळेस ना तेल आपल्याला कडकडीत असंच गरम करून घ्यायचंय, नाही तर मेदूवडे हे तेलामध्ये विरघळू शकतात. आता आपण एक एक करून तेलामध्ये मेदूवडे सोडून घेऊ आणि आत्ता अजिबातच झाऱ्या न लावता मेदूवड्यावरील बुडबुडे कमी झाल्यावरच मगच झाऱ्याने हलवून घ्यायचं आहे. त्याने सुद्धा आपले हे तेलामध्ये विरघळू शकतात. बघू शकतायत मेदूवडे थोडेसे सेट झाले आहेत, त्याचबरोबर मेदूवड्यावरील बुडबुडे देखील कमी झाले आहेत. आता आपण हे अलटपलट करत चांगले असे तळून घेऊ. मस्तपैकी हे मेदूवडे इथे मी तळून घेतले आहे. लगेचच आपण काढून घेऊ. तेलातून मेदूवडे बाहेर काढल्यावरती ना 2 ते 3 मिनिटं चांगलं असं तेल निथळून घ्यायचं, म्हणजे मेदूवडे थंड झाल्यावरती ना तेलकट असे तयार होणार नाहीत. हे तर मेदूवडे तेलकट बनत नाही, पण जर तुम्ही लगेचच तेलातून काढले आणि ताटात जर टाकले ना तर ते थोडेसे तेलकट असे बनतील. बघू शकतायत मस्तपैकी आपले हे मेदूवड्यामधलं तेल देखील निथळलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. उरलेले देखील अशाच पद्धतीने तळून घेऊ. खमंग कुरकुरीत मेदूवडे तर बनवून तयार आहेत, पण त्यासोबत तळलेली मिरची हवीच ना, म्हणून सगळे मेदूवडे तळून झाल्यावरती लगेचच इथे मी मिरची देखील तळून घेतली आहे. मिरची तळता वेळेस ती अंगावर उडू नये म्हणून थोड्याशा मिरच्यांना चिरा देऊन घ्यायच्या आहेत. आपली मिरची देखील तळून तयार आहे, मेदूवडे देखील बनवून तयार आहे. तर वाट कशाची बघतायत? नवरात्रीच्या 9 दिवस उपवासामध्ये एकदा तरी बनवा. कसे वाटले कमेंट करून सांगा. आणि हो, ही recipe थोडी जरी आवडली असेल ना तर तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करायला विसरू नका. उपवासाचे खमंग कुरकुरीत मेदूवडे तयार. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग कुरकुरीत रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.